मैदान संपन्न झालं. वैशिष्ट्य म्हणजे या मैदानात सकाळपासून एकही अपघात झाला नाही. विना अपघाती झालेलं हे या ठिकाणी आटपाडी तालुक्यातलं पहिलं मैदान असेल. माननीय श्री नंदकुमार शिवाजीराव झंजे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलेलं आणि या सुंदर अशा मैदानाच्या ठिकाणी फायनलचा निकाल घोषित केला जातोय. आजच्या या मैदानामध्ये या ठिकाणी उत्तेजनार्थ बक्षीस देण्या या ठिकाणी सन्मान होणार आहे. भैरवनाथ प्रसन्न बलमा ग्रुप तडवळे सचिन दादा जगताप सासवड या गाडीला या ठिकाणी उत्तेजनार्थ बक्षीस देऊन त्यांचा या ठिकाणी सन्मान होणार आहे.
सुंदर अशी गाडी पळाली. भैरवनाथ प्रसन्न बलमा ग्रुप तडवळे, सचिन दादा जगताप सासवड आणि अमोल पैलवान आपशिंगे यांचा पळाला बलमा आणि त्याच्याबरोबर राजाभाऊ मारणे सरपंच मावळ मुळशी आणि वैभव ड्रायव्हर सुसगावकरांचा सर्जा. ते आजच्या या भव्य आणि दिव्य मैदानातील उत्तेजनार्थ क्रमांकाचे मानकरी.
आजच्या या मैदानातील सहा नंबरचा मान पटकावला. सहाव्या क्रमांकाचे मानकर ठरले. तास क्रमांक तीन वर धावलेली गाडी ज्योतिर्लिंग प्रसन्न माही रवींद्र भारती माधव मुठे या गाडीचा सहावा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. ज्योतिर्लिंग प्रसन्न माई रवींद्र भारते माधव मोठीकरांचा चेतक पळाला आणि त्याच्याबरोबर मंगेश पवार शिर्डी आणि सोन्या पाटील कापूसखेड यांचा शिर्डी एक्सप्रेस गणा पळाला. गणा आणि चेतक आजच्या या भव्य आणि दिव्य मैदानातील सहाव्या क्रमांकाचे मानकरी.
पाचव्या क्रमांकाचा मान पटकावला. माननीय श्री नंदकुमार शिवाजीराव झंजे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलेल्या मैदानातील पाच नंबरचा मानकरी ठरला. तास क्रमांक दोन वर धावलेली गाडी कुमारी अधिरा सागर मदने लेंगरे या गाडीचा पाचवा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. आदिरा सागर मधने लेंगरे यांच्या नावावरती नशीब आजमावलं. अभिजित पैलवान विटेकरांचा जीवा आणि त्याच्याबरोबर गुरसाळेकरांचा नाशिक एक्सप्रेस बाजी. तो आजच्या या मैदानातील बाजी आणि जीवाची गाडी पंचम क्रमांकाची मानकरी.
चौथ्या क्रमांकाचा मान पटकावला. गानंदकराच्या मैदानातील या ठिकाणी चार नंबरचा मानकरी ठरला. तास क्रमांक एक वर धावलेली गाडी ज्योतिर्लिंग प्रसन्न संग्राम उदय सिंह पाटील ओगलेवाडी या गाडीचा चौथा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. ज्योतिर्लिंग प्रसन्न संग्राम उदयसिंह पाटील ओगलेवाडीकरांचा तेजाबाय आणि त्याच्यासोबत पळाला प्रियांक आनंद तारेकर, प्रयाण मिलिंद तारेकर, वैभव पाटील, सर्वेश पाटील मानगर पारगाव आणि विजय कबुले शिरवळकरांचा वादळ. वादळ आणि तेजा आजच्या या भव्य आणि दिव्य मैदानातील चतुर्थ क्रमांकाचे मानकरी.
तीन नंबरचा मानकरी आजच्या या मैदानामधील तीन नंबरचा मानकरी ठरला. तास क्रमांक चार वर धावलेली गाडी एम जे ज्वेलर्स म्हैसूर बाबू सेठ माने घरणिकी या गाडीचा तिसरा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. एम जे ज्वेलर्स म्हैसूर बाबूसेठ माने घरणिकी आणि बाळासाहेब माने घरणिकीकरांचा राजा आणि त्याच्याबरोबर पळाला कुमार शौर्य शरद माने देवी खिंडी, थायमान ग्रुप साखरवाडी आणि दिनकर सेठ सातारा यांचा बावऱ्या. बावऱ्या आणि राजा आजच्या या नंदकुमार भाऊ शिवाजी झंजे यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलेल्या भव्य आणि दिव्य मैदानाचा तृतीय क्रमांकाचा मानकरी.
आजच्या या मैदानातील दोन नंबरचा मान पटकावला. द्वितीय क्रमांकाचे मान गाजवले. तास क्रमांक सहा वर धावलेली गाडी मा तुळजाभवानी प्रसन्न फौजी ग्रुप बुलढाणा या गाडीचा द्वितीय क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली मा तुळजा भवानी प्रसन्न विठ्ठल फौजी बुलढाणा, त्याचबरोबर अनिल कदम विहापूर आणि सोमा ड्रायव्हर तरडप यांचा विदर्भ एक्सप्रेस बाब्या पाहिला आणि त्याच्याबरोबर पाहिला कुमारी अंकुरन अंकिता रणजित निंबाळकर तावडी फलटण आणि विठ्ठल ड्रायव्हर बुधकरांचा हिंद केसरी सर्जा. सर्जा आणि बाब्या आजच्या या भव्य आणि दिव्य मैदानातील द्वितीय क्रमांकाचे मानकरी.
आणि आज या ठिकाणी संपन्न झालेलं मैदान माननीय श्री नंदकुमार शिवाजी धनंजय साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त गानंदकरांच्या मैदानातील एक नंबरचा मान पटकावला. तास क्रमांक पाच वर धावलेली गाडी भैरवनाथ प्रसन्न भरमा ग्रुप तडवळे सचिन दादा जगताप सासवड या गाडीचा प्रथम क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. भैरवनाथ प्रसन्न बलमा ग्रुप तडवले सचिन दादा जगताप सासवडकरांच्या नावावरती नशीब आजमावलं आणि घरचा साज पळाला. कुमारी स्वरा विजय मदने फलटण यांचा डावीला पाहला देवा आणि उजवीला पाहला सावकार. सावकार आणि देवा आजच्या या घाणंदकरांच्या मैदानातील प्रथम क्रमांकाचे मानकरी केले चेतन ड्रायव्हर कारुणकरांनी.
विजेत्या सर्व बैलगाडी मालकांचं आणि समस्त चाहत्यांचं या ठिकाणी या मैदानाचे आयोजक माननीय श्री नंदकुमार शिवाजी धनंजय साहेब यांच्या वतीने या ठिकाणी मनपूर्वक धन्यवाद.